नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात रयत वार्ता. आज आपण माजलगाव या ठिकाणी आबा शेटे यांच्या चहाच्या दुकानावर आहोत. सहज या ठिकाणी आम्ही चहा प्यायला बसल्यानंतर एक कुतूहल म्हणून या ठिकाणी आम्ही पाटी वाचली, ज्या पाटीवर होतं की दिव्यांग बंधूंना इथे मोफत चहा मिळेल. तर या कुतूहलापोटी आम्ही चौकशी केला असता आबा शेट्टे यांचा या ठिकाणी एक त्यांनी नवीन उपक्रम हाती घेतलेला आहे. जे कोणी दिव्यांग बांधव आहेत त्यांना मोफत चहा ते या ठिकाणी उपलब्ध करून देतात. खरं तर या कलियुगात सध्या माणुसकी मृत पावल्यात जमा आहे, कोणी कोणाला फुकट पाणी सुद्धा पाजत नाही. परंतु माजलगाव सारख्या महागड्या शहराच्या ठिकाणी सुद्धा मी बांधील नाही कुणाचा पण देणं लागतो अनेकांचा, हा विचार मनाशी ठेवून अतिशय सामाजिक आणि एक माणुसकीचा उपक्रम या ठिकाणी आबा करीत आहेत. तर त्यांचा या ठिकाणी आपण प्रवास जाणून घेणार आहोत. प्रथमतः आबा, रयत परिवारच्या वतीनं आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आमच्या चॅनलला प्रथमतः आपला परिचय द्या.
मी विश्वनाथ आबा शेटे, राहणार माजलगाव. गेली तेवीस वर्षापासून मी हॉटेल या व्यवसायासाठी उतरलेलो आहे आणि हालाकीचे जीवन जगत असताना अनेक अडथळे आले तरी मी ते अडथळे पार करीत करीत हा प्रवास मी इथपर्यंत घेऊन आलो.
आता आबा, आपण किती वर्ष झालं सातत्याने या हॉटेल व्यवसायात?
आता मला तेवीस वर्ष झालं ना.
तेवीस वर्ष झालं आपण या हॉटेल व्यवसायात आहात.
हो, हां.
तर तुम्हाला हे दिव्यांग बंधूंना मोफत चहा या म्हणजे संकल्पनेचा किंवा तुम्हाला का वाटलं की आपण हे बाबा एक सामाजिक काम करावं?
संत गाडगे महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या विचाराने मी प्रेरित होऊन मला असं एक काहीतरी जनतेविषयी करावं ह्या हेतू हेतूने मी दिव्यांग बांधवांना मोफत चहा देण्याचे घेऊन.
ठीक आहे, ठीक आहे. तर असं आपण आबा शेट्टे यांना भेटलेलो आहोत. जे कोणी दिव्यांग बांधव या ठिकाणी माजलगावला येत असतील किंवा जात असतील तर त्यांनी या ठिकाणी चहा पिण्यासाठी अवश्य यावं. आबा, आपला एकदा पत्ता सांगा.
माझा पत्ता महसूल कॉलनी, शाहूनगर, माजलगाव, आकांक्षा अमृततुल्य हॉटेल, तहसील रोड, माजलगाव या ठिकाणी.
या ठिकाणी यांचा व्हिडिओ शूट करत असताना बसलेले आहेत. तर आबांविषयी थोडी प्रतिक्रिया सांगा मामा.
हो, आबा एक अशी व्यक्ती की आम्ही जवळजवळ वीस ते बावीस वर्षांनी आबाचे गिरायक आहेत आणि आबाचा स्वभाव एक प्रेंजळ भावनाचा स्वभाव आहे. कधी बी दुकानावर किंवा त्यांच्या हॉटेलवर जर आलं तर प्रेमाने आदराने आबा वागणूक गिरायकाला देतात. आणि आबाचा स्वभाव, आबाचं कुटुंब सहज पूर्ण हॉटेल व्यवसाय असल्यामुळं त्यांचं पूर्ण माध्यम असं आहे की कुणी आलं तरी कधी बी गिरायकाला आवर्जून किंवा चांगल्या प्रेमाने आदराने त्यांची सोय करतात.
धन्यवाद.